नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत सिंधुदुर्गात म्हणजेच कोकणात आवर्जून बनवला जाणारा मऊ लुसलुशीत अगदी कापसासारखा मऊदार tandalache ghavane. तर तुम्ही ही घावणे गरमागरम चहासोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत अगदी असा सुद्धा खाऊ शकता. तर हे ghavane बनवण्यासाठी आपल्याला कोणताही वेगळा तांदूळ वापरायचा नाहीये. जो आपण नेहमी आपल्या भात बनवण्यासाठी जे तांदूळ वापरतो तेच मी इथे वापरणार आहे. तर video शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्ही सुद्धा असे मऊ लुसलुशीत जाळीदार घावणे बनवू शकता. तर इथे मी 2 तास आधी तांदूळ भिजत घातले होते. आता 2 तासानंतर तांदूळ छान असे भिजलेले आहेत. त्यातलं पाणी निथळून आपण हे दळून घेणार आहोत. तर मिक्सरला दळताना एक काळजी घ्यायची, जास्त बारीकही वाटायचं नाही आणि एकदम रवाळही वाटायचं नाही. तर हाताला थोडंसं भरभरीत लागलं पाहिजे, असं आपलं ह्या पिठाचं टेक्स्चर असलं पाहिजे. तर इथे मी 8 ग्लास पाणी वापरणार आहे ह्या मिश्रणासाठी. तर आपली कन्सिस्टन्सी जसं घरात आपण ताक बनवतो त्याला जसा जो घट्टपणा असतो त्या पद्धतीने आपण हे मिश्रण सेम तसंच बनवायचं आहे. म्हणजे एकदम पातळही नाही आणि घट्टही नाही, अगदी ताकासारखं असलं पाहिजे. तर ह्यामध्ये मी आता 8 ग्लास पाण्याचा वापर करणार आहे आणि चवीनुसार मीठ. आणि ghavane तव्यावर घालताना नेहमी आपल्याला पळी पूर्ण मिश्रणात फिरवून घ्यायची आणि मगच तव्यावर एक पळी आपल्याला पीठ घालायचं आहे. तर ही आवर्जून काळजी घ्यायची, नाहीतर पाणी वर राहतं आणि जो घट्टपणा असतो तो खाली राहतो. तर प्रत्येक वेळी ghavane घालताना आपल्याला पळीने व्यवस्थित असं मिश्रण ढवळून मगच घालायचं आहे. इथे तुम्ही एका पेल्याचा वापर केला तरी सुद्धा चालेल. तर या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि मी म्हटल्याप्रमाणे 8 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आपलं हे घावण्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आज मी तुम्हाला भिड्यावरचा घावणा दाखवणार आहे. तुमच्याकडे जर भिडं नसेल तर तुम्ही डोसा पॅन वापरला तरी सुद्धा चालेल.
तर भिडं छान असं गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस स्लो केलेला आहे. तर पळीच्या साहाय्याने आपण हे मिश्रण तव्यावर ओतून घेतलेलं आहे. आता एक मिनिटभर झाकण करून ठेवायचं आहे. तर ही वरची बाजू कोरडी पडायला लागली की समजायचं की आपलं खालून घावणं तयार झालेलं आहे. तर आपण इथे घावण्याला पलटणार नाही आहोत, असंच एका साईडने आपण हे शिजवून घेतलेलं आहे आणि एखाद्या मऊसूत कपड्यावर, कॉटनच्या कपड्यावर आपण हे घावणं काढून घेणार आहोत. दुसरं घावणं टाकेपर्यंत आपण ह्या घावण्यातली वाफ जाऊन द्यायची आणि मग त्यानंतर फोल्ड मारायचे. तर घावणं तव्यावरून काढताना पळीत्याच्या साहाय्याने सर्व बाजूनी त्याला अशा कडा त्याच्या मोकळ्या करायच्या आणि अलगद उचलून सुती कपड्यावर आपल्याला घावणं काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व ghavane तयार करून घेणार आहोत. तर अगदी मिनिटभरातच आपला एक घावणा तयार होतो. अशा पद्धतीने आपण हे सर्व ghavane तयार केलेले आहोत आणि मग फोल्ड मारून घेतलेले आहेत. एक घावणा तयार होईपर्यंत दुसऱ्या घावण्याचे जो सुती कपड्यावर घावणा काढून घेतलेला आहे त्याची वाफ निघून जाते. मग आपण ह्याला फोल्ड मारून घेणार आहोत. तर आपले ghavane खाण्यासाठी तयार झालेले आहेत. मऊ लुसलुशीत असे जाळीदार ghavane तयार झालेले आहेत. तर अशा छोट्या छोट्या टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे सुद्धा असे मऊसर जाळीदार ghavane नक्कीच तयार होतील. तुम्ही बनवलेले ghavane कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला अजूनपर्यंत जर Subscribe केले नसेल तर पटकन Subscribe करून घ्या आणि video आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.